नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता दसरा जवळ आलेला आहे. दसऱ्यासाठी खास आपण काजू करी, काजू मसाला अशी ही डिश तयार करणार आहोत. तर बघू शकता, हे खूप टेस्टी आणि दिसायलाही छान तसेच चवीलाही उत्कृष्ट असे ही काजू मसाला रेसिपी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साहित्य घेतलेलं आहे. साहित्य खूपच कमी आहे. एक टोमॅटो, कांदा, काजू एवढंच साहित्य आहे. तर आता आपण हे कांदा चिरून घ्यायचा आहे आणि टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे, शिजवून घ्यायचा आहे. ही महत्त्वाची टीप आहे की कांदा टोमॅटो आपण शिजवून घेतला की मग ते परतायला मसाला खूप कमी वेळ लागतो व खूप पटकन आपली भाजी तयार होते. कच्चं घातलं तर ते मसाला परतायला खूप वेळ जातो आणि त्याची चव पण वेगळी लागते. असं असं शिजवून घेतल्यामुळे कांदा आणि टोमॅटो चांगले शिजलेले चविष्ट लागतात. आता हे एक एक शिट्टी करून घ्यायची फक्त. कशा वाटतात रेसिपी? रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. कांदा टोमॅटो हे थंड झाल्यानंतर मी काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये काजू घातलेले आहे आणि त्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. लसूण घातला आहे थोडा. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, चमच्याभर साधारण. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता वाटीभर काजू आहेत ते तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याची खमंग अशी चव लागते. दुसरी महत्त्वाची टीप, रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. भरपूर साऱ्या टीप आणि मसाले सगळे सांगणार आहे, त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. खूपच इंटरेस्टिंग रेसिपी आहे आणि तुम्हाला नक्की उपयोगी पडेल, नक्की करून बघा. अगदी हॉटेलपेक्षाही छान आणि कमी साहित्यामध्ये कशी घरच्या घरी होते ते नक्की तुम्ही बघा. आता हे काजू आपले तळून झालेले आहेत. एक दोन तीन मिनिटं चांगले तळून घ्यायचे आहेत, खमंग असे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते भाजीमध्ये अगदी क्रिस्पी लागतात. ही तिसरी टीप झाली. बऱ्याच वेळा कच्चे काजू घातल्यामुळे त्याची चव एवढी छान लागत नाही, नुसते काजू खाल्ल्यासारखे लागतात. पण जर तुम्ही असे तळून घेतले आणि मग भाजीत वापरले, एकदा अशी अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा पुन्हा अशाच पद्धतीने तुम्ही करा. हे बघा, कांदा, लसूण, काजू शिजवलेलं होतं त्याची मी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे आणि ती एक चमचाभर तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. आता बघा, हा मसाला फ्राय करायला खूप कमी वेळ लागतो का, तर कारण आपण हे अगोदर शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे झटपट होते. आणि आता सणाला आपल्याला तेच तेच खाऊन कंटाळा, पुरणपोळी आणि बासुंदी, बटाट्याची भाजी हे असं आपण करतोच, पण काजू मसाला केला तर जरा अशा पद्धतीने एक वेगळी डिश तयार होते आणि सगळ्यांनाच काजू आवडतात, त्यामुळे नक्की करा आणि खूप कमी वेळेत होते. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, भरपूर साऱ्या टिप्स आहेत. हे बघा, आता हे वाटण मी तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं, तर ते त्यामध्ये मी टोमॅटो उकडून घेतलेले होते, ते दाखवते वाटण कसं तयार करून घेतलेलं. टोमॅटो थंड झाल्यानंतर मी हे मिक्सरमध्ये लसूण घातलेला आहे आणि टोमॅटो, उकडलेला कांदा हे बघा अशा पद्धतीने उकडून घेतलेला आहे, त्यामुळे तो एकदम चवीला अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने एकदा तरी. आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता हे सर्व मी वाटून घेत आहे. छान असं शिजलेलं आहे एका शिट्टीमध्येच, त्यामुळे पटकन हा भाजी तयार होते आपली. हे साल पातळ झालेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. मधला तो जो गर आहे ना तो तोच आपण भाजीसाठी वापरणार आहोत. एकदम टेस्टी लागते. हे बघा, आता ह्याची पेस्ट पण इतकी पटकन तयार होते की अजिबात भाजी करायला वेळ लागत नाही. आणि दसऱ्याच्या दिवशी आपल्याला भरपूर सारे काम असतात, भाजी पण इतकी पटकन तयार होते. आणि हे सर्व जिन्नस मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, झटपट होतात. आणि कशा वाटतात रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता हे वाटून घेत आहे. तुम्हाला मी तो कांदा दाखवत होते की कसा उकडलेला आहे, कशा पद्धतीने छान उकडलेला आहे. आता पुढची प्रोसेस, हे वाटून घेतलेलं आहे. यामध्ये घातलेले आहेत काजू एक आठ दहा ग्रेव्हीसाठी, त्यामुळे चांगली ग्रेव्ही घट्ट होते. हे बघा, पेस्ट आपली अशी झाली होती तयार, मी परतून पण घेतलेली आहे. आता ही कढईमध्ये एक पाच मिनिटं चांगली तेल सुटेपर्यंत पाच ते सात मिनिटं परतून घ्यायची.
कशा वाटतात रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, Cook with Vandana Datir recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तोपर्यंत भाजी आपली फ्राय होते. अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आता हा मसाला आपला पाच सात मिनिटं चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण अगदी किंचित थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही मसाला. आता महत्त्वाची टिप्स चौथी, कसुरी मेथी घातल्याने अतिशय अप्रतिम चव लागते. अशी हातावर चोळून घ्यायची आहे आणि साधारण चमचाभर कसुरी मेथी मी घातलेली आहे. त्यानंतर हळद आणि लाल तिखट घालायचं आहे. चवीनुसार तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी पाव चमचाच घातलेला आहे. आणि आता इथे हे तळलेले काजू पण मसाल्यामध्ये मी घालून घेत आहे. गरम मसाला अर्धा चमचा. कशा वाटतात रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि हो, चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता हे मसाला मी एखाद मिनिटभर चांगला परतून घेत आहे. हे बघा, अजिबात तेल पण जास्त लागत नाही या भाजीला आणि अगदी अप्रतिम चवीची भाजी आपली ही लागते. आणि मुख्य म्हणजे खूपच कमी साहित्य आहे. बघू शक बघितलंय ना तुम्ही, अजिबात साहित्य लागत नाही जास्त. टोमॅटो, कांदा आणि काजू एवढ्याच साहित्यात पण हॉटेलपेक्षाही टेस्टी टेस्टी भाजी तयार होते. आता हे मसाला आपला परतून झालेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं चमचाभर एकदा पाणी घालून घेत आहे आणि झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची आहे. सगळं कडेचा हा मसाला असा काढून घ्यायचा आहे, म्हणजे तो सगळा परतला जातो चांगला आणि काजूला चिकटतो. अशा पद्धतीने काजू इतके क्रिस्पी लागतात, नक्की करून बघा. आणि आता आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी आहे ना तेवढं तुम्ही पाणी घालू शकता, किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नुसता हा असा मसाला सुद्धा खाऊ शकता. हा पण काजू मसाला खूप टेस्टी लागतो. एकाच मसाल्यामध्ये आपण दोन प्रकारच्या भाज्या केलेल्या आहेत, काजू नुसता मसाला आणि काजू करी.
आहे की नाही छान आयडिया? नक्की करून बघा. कशा वाटतात तुम्हाला Cook with Vandana Datir recipe कमेंटद्वारे नक्की कळवा. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने ही भाजी आपली तयार झालेली आहे. हे असे काजू मसाला मुलांना शाळेत डब्यात देण्यासाठीही खूप उपयुक्त आहे आणि नुसतंही खायला खूपच छान लागतात रोटीबरोबर. झाकण ठेवून एखाद मिनिटभर वाफ काढून घेत आहे. आता वाफ काढून घेत आहे. हे बघा, मसाला चांगला वाफवलेला आहे. आता हा तुम्ही मसाला म्हणून घेऊ शकता. आता हा मसाला मी काढून घेतलेला आहे. हा पण खूप चवीला अप्रतिम लागतो. त्यातले काजू इतके क्रिस्पी लागतात ना, आणि त्याबरोबर कांदा, लिंबू आणि रोटी, कडक रोटी आणि जिरा राईस अप्रतिम चवीच चव लागते. अगदी हॉटेलसारखी भाजी ही चवीला लागते. आता आता आपण नंतर यामध्ये दुसरा रस्सा करायचा आहे, काजू करी करायची आहे. तर त्यामध्ये आपण हवं तेवढं पाणी, तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी तेवढी त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता. आता मला हे असं थोडंसं घट्टसरच हवंय, मी अगदी थोडं पाणी घातलेलं आहे, दीड वाटी साधारण पाणी घातलेलं आहे. आणि आता एक दोन तीन मिनिटं चांगलं उकळू द्यायचं आहे. कशा वाटतात रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि थोडंसं ते शिजवलेलं बाहेर कुकरमध्ये जे पाणी उरलं होतं टोमॅटो कांद्याचं ते मी घातलेलं आहे, त्यामुळे ही अजून चव चांगली लागते. आता यानंतर यानंतर आपण एक दोन तीन मिनिटं चांगली उकळी काढून घ्यायची आहे. कलर बघा किती छान आलेला आहे. आणि ही भाजीसुद्धा तुम्ही रोटीबरोबर, पोळीबरोबर, फुलकेबरोबर किंवा राईसबरोबर खाऊ शकता. झाकण ठेवून द्यायचं आहे. एखाद मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, उकळी आलेली आहे. आपली काजू करी तयार झालेली आहे. कशा वाटतात रेसिपी नक्की कळवा. आहे की नाही सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी, आणि तुम्ही नक्की करून बघा. ह्या दसऱ्यासाठी, सणासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नक्की उपयोगी पडेल. आणि आवडतात का रेसिपी कमेंटद्वारे कळवायला नक्की विसरू नका. आणि बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. काजू करी आपली तयार झालेली आहे.
चांगली उकळू द्यायची आहे आणि सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली आपली लागत नाही भाजी. अजिबात चवीला तिखट नाही, पण खूप सुंदर टेस्ट लागते. काजू करी आपली तयार सर्व करण्यासाठी. आणि हो, हे पुलक्याबरोबर किंवा जिरा राईस बरोबर खायला अप्रतिम आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि भेटूया पुन्हा अशाच एका छान आणि नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.